नमस्कार मित्रांनो, आज आम्ही प्लॅन बनवला होता की आम्ही काळूबाईच्या दर्शनाला जायचं मांढरगडाकडे साताऱ्याला. सो मी डोळे बंद करून फोर व्हीलरवर बसल्याचा आनंद घेत होतो आणि मित्रांचाही धिंगाणा चालू होता. सो अचानक डोळे उघडले आणि बघितलं तर आमची PMPL बंद पडलेली आणि आम्हाला चालत जावं लागणार होतं. ते पण PMPL तिकडे मांढरगडाकडे नव्हतं, तर आम्ही पुण्यातच चकरा मारत फिरत होतो. तितक्यात मग जाणवलं की कात्रजचं बसस्टँड जवळ आहे. बसस्टँडचा देखावा बघितला आणि अंगाला घाम सुटला. अरे अरे काय. नंतर मग कशी बशी एक बस शोधली. खूप वेळाने ती बस लागली आम्हाला. रविवारची गर्दी होती त्या दिवशी. आणि जाता वेळेस कात्रजचा बोगदा दिसला आणि मी आयुष्यात पहिल्यांदा असं काहीतरी बघत होतो. म्हणजे बीड साईडला असं काही नाही आहे. रस्ते वगैरे एकदम नीट क्लीन होते तिकडचे. सो गाडीमध्येच थांबली परत आमची. तिथून परत आम्हाला दुसरी गाडी बस पकडावी लागणार होती. मग बसल्या बसल्या काहीतरी उचापत्या म्हणून आम्ही इकडे कॅमेरा फिरवू, तिकडे कॅमेरा फिरवू, मोबाईलमध्ये माझं लक्ष चालूच होतं. आणि हे नदीचं नाव काही मला माहीत नाही, बट मी म्हणजे छान वाटलं पाहायला एवढं असं काही. मग नंतर एक जिप्सीमध्ये बसलो होतो आम्ही. तिथं बायांची गर्दी होती, म्हणजे त्या पण दर्शनालाच निघाल्या असतील कदाचित. कुजबुज कुजबुज चालू होती त्यांची काय <laughs> माहीत. नंतर मग वाईच्या बसस्थानकावरती पोहोचलो. ऋषी इकडे तिकडे फिरत होता आणि तो गाईड होता आमचा, कारण तो आधी जाऊन आलेला एक दोन वेळेस, तर त्याला सर्व काही माहीत होतं. मग थोड्या वेळानंतर आम्हाला बस भेटली. बस भेटण्याच्या पूर्वी आम्ही नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर बसमध्ये जागा पकडून ऋषी आणि मी बसलो आणि हो, बस निघली मग चक्क वाईच्या बसस्टँडवरनं. सो मी खूप एक्सायटेड होतो की आयुष्यात पहिला असा काही अनुभव होता, म्हणजे काळूबाईचं दर्शन वगैरे मी कधी ऐकलं होतं ना, पण कधी पाहण्यात माझ्या नव्हतं, म्हणजे की मंदिर कसं असेल, काय असेल. सो म्हणून मी खूप काही एक्सायटेड होतो. जाते वेळेस हे नयनरम्य देखावे होते. कदाचित रस्त्याचं कामही चालू होतं. मी ऐकलं होतं की मंदिराचं पण जीर्णोद्धार परत चालू आहे म्हणून मला ऋषी सर्व काही सांगत होतं जाते वेळेस. सो हे आम्ही पाहत होतो. एवढ्या तापलेल्या उन्हात काका आईची सेवा करत असतील मे बी. जाते वेळेस जुन्या मराठी चित्रपटात कसे खंडर वगैरे लागायचे त्या टाईपमध्ये पूर्ण भयानक होतं. म्हणजे हे पहिल्यांदा आयुष्यात अनुभव होता असा काही. देखावे खूप छान होते. सातारा सांगली साईडला डोंगर खूप आहेत असं ऐकलंही होतं. सो हे काही बघण्यात येत होतं. ऋषी मला एका एका डोंगराची माहिती देत होता, म्हणजे तिथे काही म्हणजे किल्ले वगैरे होते, एवढं काही मला त्याच्याबद्दल माहिती नव्हती. सो मी एक्सायटेड होतो म्हणून मी कॅमेरा कंटिन्युअसली चालू ठेवला होता. हे डोंगराच्या खाली गाव असलेलं तर त्याच्यावरती पण एकदा दरड कोसळली होती म्हणे. नंतर त्यांनी मला परत दुसरा एक डोंगर असा दाखवला की त्याच्या टोकावरती किल्ला होता. त्या किल्ल्याचं नाव मला माहीत नाही आहे. सो आणि इकडे एक डोंगर असा होता की म्हणे त्या डोंगराच्या एकदम टोकावरती दुसरं एक गाव आहे, तिथे ना पाणी भेटतं प्यायला वगैरे. ते लोक खाली गावात उतरून दुसऱ्या गावातील पाणी घेतात.
हा जो रस्ता दिसतोय त्या रस्त्यावरनं आम्ही चक्क बस तिथनं आली, म्हणजे इतका घाटाचा वळणाचा रस्ता आहे. जाते वेळेस डोंगरावर आईचं देऊळ पण डोंगरावरतीच आहे म्हणे. मी एक्सायटेड होतो की म्हणजे कधी देऊळ मला बघायला भेटेल, मंदिर आईचं बघायला भेटेल. हा समुद्रासारखं दिसणारं विशाल तळं किंवा गंगा आहे कदाचित. इथले भक्त म्हणे तिथे आंघोळीला वगैरे जातात पौर्णिमेच्या दिवशी वगैरे, असं तो काही सांगत होता एवढं मला. हा पहा रस्ता मित्रांनो, भीती वाटते ना. तर ह्या रस्त्याचं पण काम चालू आहे. आणि फायनली आम्हाला मंदिर दिसलं दूरवरनं. माझा कॅमेरा कंटिन्युअसली चालू होता की म्हणजे काय असेल, म्हणजे पाहण्यात नव्हतं असं काही. बसमधनं उतरल्यानंतर साताराचाच असणाऱ्या शिवाने आम्हाला इथलं बारव दाखवलं. तो म्हणे पूर्वी इथे कुंडामध्ये पाणी असायचं आणि भक्त इथे आंघोळ करत असत. आता याच्यामध्ये उन्हाळा असल्यामुळे पाणीही काही नव्हतं तिथे. सो मी वाट शोधत होतो की कुठनं जायचं. जाते वेळेस जांभळं काढली काही खाण्यासाठी, हाताला काही लागत नव्हते ते. उड्या मारू मारू परेशान झालो होतो मी. नंतर मग थंड काहीतरी प्यायचं म्हणून शोधत होतो तर आईस्क्रीम वगैरे काही. हे पहा हे मंदिर. जायला वाट दूर वाटत होती म्हणून नंतर त्याच्या आधी काहीतरी थंड प्यावं म्हणून ऊसाचा रस सांगितला. हे पाठीमागून काड्या करत होते, त्या दादाला काहीतरी बोलत होते, मला पण नव्हतं आठवत होतं ते काय. नंतर तिघांनी मिळून आईस्क्रीम घेतल्या, आईस्क्रीम खाल्ली आणि आम्ही पायवाटाने तिकडे आईच्या दर्शनासाठी निघालो. जाते वेळेस खूप स्टॉल असे होते जिथे ओटी वगैरेचं सामान घेतात असं तो सांगत होता ऋषी. सो मी एका ठिकाणावरती पाहिलं आणि मग तिथनं आम्ही घेण्याचा निर्णय केला. खूप छान सजावट करून ठेवली होती ओटीची. त्याच्यापैकीच आम्ही काही नारळ घेतले देवीच्या प्रसाद म्हणून वाहण्यासाठी. सो पुढे गेल्यानंतर इतक्या उंच पायऱ्या एखाद्या गड किल्ल्याला असतात त्या टाईपमध्येच पायऱ्या होत्या देवीच्या मंदिराला. एकदम शोभनीय असं छान वाटत होतं आणि प्रसन्न. एवढ्या उन्हातही तिथे थंड गारवा जाणवत होता. जसं जसं पायऱ्या चालत जाऊ तसं तसं थंड वाटत होतं. शिवही त्या पायऱ्या चढू चढू थकला होता आणि ऋषीला सवय असल्यामुळे ऋषी पुढे जाऊन हनुमानाच्या मंदिराजवळ बसला होता. म्हणजे देवीला जाते वेळेसच पहिलं हनुमानाचं मंदिर लागतं. हे दिसले आम्हाला शिवध्वज आपले. आईच्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू होतं. वरती थंड अशी हवा सुटलेली होती आणि समोर हा असा सुंदर देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि दर्शन घेऊन आम्ही लगेच बाहेर आलो, तर आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नसल्या कारणाने.
मांगीर बुवा हे आईचे भक्त होते म्हणे त्या काळचे आणि त्यांना चक्क अंडी आणि सिगरेटचा प्रसाद चढवला जातो. दर्शन करून पायवाट खाली उतरते वेळेसच ऋषीने मला परत दुसरे एका बाबांचं मंदिर म्हणे तो पायथ्याला आहे डोंगराच्या, तो आम्ही चालत तिथे जात होतो, डोंगर उतरत होतो त्या आडवाटेने. तो पूर्ण करवंदाची झाडे होती आणि चालत चालत समोर गेल्यानंतर मला एक दृश्य दिसलं, ते मी पूर्णपणे घाबरलो होतो. एक फोटो आणि त्याला बाहुली चिटकवली होती, म्हणजे लिटरली एका मुलीचा फोटो होता. हे काय असेल मीच चक्क झालो होतो की ब्लॅक मॅजिक वगैरे समथिंग. नंतर ऋषी मला बोलला की येतो बस सुरुवात आहे, म्हणजे इथून पूर्ण तुला डोंगरावरती असं काही थोडं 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 दिसणार आहे. आणि ते करवंद वगैरे त्या झाडाची बिनधास्तपणे खाण्यात गुंग होऊन गेले होते. मला मात्र झाडाला हात लावायला पण भीती वाटत होती. सो मी इकडे तिकडे कॅमेरा फिरवत त्या वाटेने जे ते पाऊल टाकत जात आहेत त्या वाटेने मी चालत होतो. आणि आपण तिथनं आलो होतो तिकडे त्या डोंगरावरनं पायी चालत तिथे खाली आलो होतो. जवळजवळ 1.5-2 किलोमीटर, 1.5 किलोमीटरचं अंतर असेल. आणि परत मला आणखी असं काहीतरी दिसलं चक्क, म्हणजे मित्रांनो पाय असं आयुष्यात कधी हे पाहण्यात नव्हतं. सो मी फास्ट त्यांच्याकडे चालत गेलो आणि त्यांना शोधत होतो मी. थोडं चालत गेल्यानंतर मला परत आणखी असं काहीतरी दिसलं. बाहुल्यांना खिळे वगैरे ठोकलेले होते आणि नंतर ऋषीने मला भरपूर अशी झाडे दाखवली, त्यांना गाठोडे वगैरे बांधलेले, त्यातनं घाण असा वास येत होता. मग ती काळी जादू वगैरे तो सांगत होता की अमावस्या पुनवेला कुणाला जर ब्लॅक मॅजिक करायची असेल, कुणाचं चांगलं करायचं असेल, वाईट करायचं असेल तर काही अघोरी लोक जे काळी विद्या शिकतात ते रात्री येऊन इथे असं बाहुल्यांना, त्या व्यक्तीच्या फोटोंना खिळे वगैरे ठोकून गाठोडे बांधून काळी जादू करून ते इथनं निघून जातात असं तो सांगत होता. नंतर मग पुढे चालत गेल्यानंतर आम्हाला काळभैरवनाथाचं मंदिर एक दिसलं. म्हणजे तो आम्ही फक्त अर्धा डोंगर पार केला होता. काळभैरवनाथन हे भरपूर लोकांचं कुलदैवत असतं मोस्टली, तर आम्ही दर्शन घेतलं त्यांचं आणि मी खाली वाट बघत होतो की आता कुठपर्यंत जायचं आहे. जवळजवळ 2-3 किलोमीटर होतं म्हणून आम्ही थोडासा विसावा इथे घेतला, आमच्या गप्पा झाल्या. विश्रांतीनंतर आम्ही परत चालायला सुरुवात केली, कारण अर्धाच डोंगर आता पार झाला होता आणि आत्ता समोर काय बाहुल्या वगैरे दिसणार नाहीत म्हणून मी निवांत होतो पूर्णपणे. आणि खाली म्हाताऱ्या म्हसोबाचं मंदिर आहे असं मला ऋषीने सांगितलं होतं. आणि थोडं चालत गेल्यानंतर मला परत तेच दृश्य तिथे पाहायला भेटले. ह्यावेळेस तर खूपच भयानक असं होतं. यावेळेस लिंब बाहुल्यामध्ये दाबनाने खवलेले होते आणि गाठोडे वगैरे बांधलेले होते, वेगवेगळे प्रकारचे फळं होते, कुणाच्या चिठ्ठ्या वगैरे होत्या, लहान बाळांचे फोटो होते, म्हाताऱ्या वयस्कर माणसांचे पण फोटो तिथे खिळे ठोकून हे केलेले होते. ह्या चिठ्ठीवरती काय आम्ही हे खूप मी एक्सायटेड होतो की काय लिहिलेलं असेल मध्ये, म्हणजे कुणाबद्दल वाईट लिहिलेलं असेल किंवा चांगलं लिहिलेलं असेल हा मी विचार करत होतो. नंतर आम्हाला एक फाटकी चिठ्ठी तिथे सापडली आणि त्याच्यामध्ये खूपच फनी कंटेंट लिहिला होता त्या व्यक्तीने.
डोंगर उतरून आल्यानंतर समोर एक छोटंसं मंदिर दिसलं जाळीतल्या म्हसोबा यांचं आणि खाली आल्यानंतर खूप छान असं थंड वातावरण तिथे होतं. आणि जाळीतल्या म्हसोबा यांच्याबद्दल आख्यायिका अशी आहे की त्यांना शंकराचाही अवतार मानला जातो आणि त्यांना काळूबाईचा भाऊही मानला जातो. अशा दोन आख्यायिका त्यांच्याबद्दल माझ्या तरी ऐकण्यात आलेल्या आहेत. म्हसोबाचं दर्शन घेऊन आमची स्वारी डोंगराला वेढा घालत मंडाबाईच्या मंदिराकडे आली. त्यांच्या काळूबाईच्या डोंगराच्या खालीच मंडाबाई यांचं मंदिर आहे. तिथे गोमुख डोंगरावरनं खाली आलेलं आहे आणि तिथनं जे पाणी असतं ते देवीच्या आंघोळीसाठी जातं, अशी आख्यायिका त्यांच्याबद्दल आहे. खूप पुरातन काळातील छानसं घुमटदार मंदिर तिथे आहे आणि तिथे खूप तिथेही थंड असं वातावरण जाणवत होतं. थंड थंड हे रिपीट करतो मी, कारण एवढ्या तप्त उन्हाळ्यामध्ये एवढी थंडी जाणवणं म्हणजे खूपच आश्चर्यकारक वाटत होतं. दर्शन घेऊन झाल्यानंतर आमच्या अंगातला काही जोर गेला नाही म्हणून आम्ही तिथे नाचलो थोडा वेळ आणि परतीच्या वाटेला निघालो. जात्या वेळेसही वातावरण खूप छान वाटत होतं. आणि भेटूयात मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much. Jai Jijau, Jai Shivray.